तर आज सकाळी माझे मिस्टर मला म्हणे, आज संडे आहे, जास्त काही बनवत बसू नकोस, मसूर बिर्याणी बनव. तर मसूर बिर्याणी बनव म्हटल्यावर माझं काम कमी झाले का वाढले हे आपण बघूया. तर मसूर बिर्याणी बनवण्यासाठी ते एक वाटी मी मसूर घेतला आहे, स्वच्छ 3-4 वेळेस धुवायचा आहे आणि कुकरमध्ये आपल्याला मीठ, हळद आणि तेल टाकून हा मसूर आपल्याला 3-4 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचा आहे. दुसरीकडे मी राईससाठी पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले ॲड करायचे आहेत. एक वाटी बासमती राईस घेतला आहे, तो स्वच्छ धुवायचा आहे आणि ते पाणी उकळलं की त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून द्यायचं आहे. आता इथे बघा मी 4 कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. 4 कांद्यांमध्ये 2 कांदे मी स्लाइस कट केले आहेत आणि 2 भाजीसाठी केलेले आहेत. तर स्लाइस कट केलेला कांदा आपल्याला लाईट ब्राऊन करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी थोडंसं मीठ टाका, म्हणजे कांदा लवकर लाईट ब्राऊन होतो. तर कांदा ब्राऊन झाला आहे, काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला खडे मसाले ॲड करायचे आहेत आणि भाजीसाठी जो कांदा कट केला आहे तो आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. तर दुसरीकडे बघा आपला राईसही शिजलेला आहे, तोही आपण अर्धा कच्चा शिजवायचा आहे, तोही काढून घेऊया. आता इथे मी थोडं दूध घेतलं आहे, त्याच्यामध्ये माझ्याकडे थोडंसं केसर होतं ते मी ॲड केलं आहे आणि थोडा खाण्याचा कलर ॲड करून ते साईडला ठेवूया. कांदा ब्राऊन झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे, ती चांगली भाजून घ्यायची आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या फ्लेवरसाठी ॲड करून त्याही चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे, तोही चांगला भाजायचा आहे आणि आपले घरगुती सगळे मसाले ॲड करून biryani मसाला ॲड करायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी मी कसुरी मेथी ॲड केली आहे छान टेस्ट येण्यासाठी आणि एक आपल्याला मोठा चमचा खसखस ॲड करायची. ते सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपल्या इकडे मसूर पण शिजलेला आहे, तो ॲड करून घेऊया. आणि मसूरमध्ये ना आपल्याला ग्रेव्ही थोडी जास्त ठेवायची आहे, कारण की राईस जो आहे तो ग्रेव्ही शोषून घेतो, त्याच्यामुळे आणि मसूरसुद्धा ग्रेव्ही शोषून घेतो, त्याच्यामुळे आपल्याला ग्रेव्ही जी आहे ती थोडी लिक्विड ठेवायचं आहे, पाणी जास्त ठेवायचं आहे भाजीमध्ये. तर जो राईस आहे त्याचे 2 भाग करायचे आहेत आणि जो आपण कलर तयार केला आहे तो एका राईसमध्ये ॲड करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला biryani सेट करायला घ्यायची आहे. तर मी कुकरला आधी तूप लावून घेतलेलं आहे, मग आपल्याला व्हाईट राईस ॲड करायचं आहे, त्याच्यानंतर कलरफुलवाला राईस ॲड करायचा आहे. असं करत करत आपल्याला biryani सेट करायची आणि मसूर जो आहे तो चांगल्या क्वांटिटीमध्ये टाकायचा आहे, कारण की राईस आपल्याला ड्राय ड्राय लागला नाही पाहिजे, म्हणून मसूर जो आहे तो चांगला आपल्याला मध्ये ॲड करायचा आहे. तर बघा इथे biryani सेट झाली आहे आणि खूप छान दिसत आहे. त्याच्यावरती आपण जो कांदा ब्राऊन केला आहे तोही मध्ये आपल्याला ॲड करायचा आहे, थोडी कोथिंबीर, थोडा कांदा असं. तर बघा biryani सेट झाली. आता आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. तर तुम्ही तव्यावरही ठेवू शकता किंवा असंच ॲज it is असंच गॅसवर ठेवू शकता. तर 5 ते 7 मिनिटासाठी ठेवायचे. इकडे मी पापड तळून घेते. तर बघा biryani मस्त वाव खूप छान झाली, दिसतेसुद्धा खूप छान आणि खूप टेस्टीसुद्धा झाली आहे. तर त्याच्यासोबत मी पापड घेतलेले आहेत, लोणचं आहे, दही आहे आणि गाजरचा हलवा पण आहे स्वीट डिश म्हणून. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much आणि प्लीज सबस्क्राईब करा.